हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळे ठीक आहात ना? सगळे ठीकच असाल. तर दिवसाची सुंदर अशी सुरुवात मी केलेली आहे. रेडी झाले, आंघोळ वगैरे आवरली होती आणि त्यानंतर आमच्या इथे भरपूर गणपतीची मंदिरे आहेत. त्यातल्या आज आम्ही प्रथमेश गणेश मंदिरमध्ये गेलो होतो. गणपती बाप्पाचं मस्त असं दर्शन घेतलं. आज संकट चतुर्थी होती, त्यामुळे आम्ही मंदिरात गेलो होतो. आणि बघू शकताय गणपतीची खूप सुबक अशी मूर्ती आहे ही. त्याच मंदिरात शिवशंभोचं म्हणजे शंकराचं सुद्धा मंदिर आहे, ते पण बघू शकताय, खूप खूप खूपच सुंदर आहे. त्यांचं पण दर्शन घेतलं शंभूंचं आणि त्यानंतर आम्ही घरी परतलो. घरी परतल्यावर आज संकट चतुर्थी असल्यामुळे म्हटलं रोज रोज शाबू काय खायची, तर शाबू वडे बनवायला घेतले. शाबू वड्याची डिटेल म्हणजे जी रेसिपी असेल ती मी चॅनेलवर लवकरच अपलोड करेन. आणि खरं सांगते, शाबू वडे इतके सुंदर झाले होते की आमचे हे म्हणायला लागलेत, तू चारच का बनवलेस, अजून हवे होते. तर मी ट्रायलसाठी खूप दिवसांनी बनवले होते, त्यामुळे थोडेसेच बनवले होते. आणि नेमकं काय झालं, ते खूप सुंदर झाले होते, एकदम कुरकुरीत, त्यामुळे ते लगेच संपून गेले. आणि कोणत्याही स्त्रीला यापेक्षा छान आनंद नाही की तिनं बनवलेली संपूर्ण गोष्ट ताटामध्ये थोडीसुद्धा शिल्लक राहिली नाही. तो आनंद मला खूप होता की मी जे बनवलं होतं ते सगळं फस्त झालं होतं. सोबतच मी थोडीशी शाबू पण बनवली होती, कारण ह्यांना शाबू लागते, मला शाबू फारशी आवडत नाही आणि वडे पण मला नको होते जास्त, पण ते इतके सुंदर झाले होते की माझं पण मन खाल्या वाचून राहिलं नाही. आणि बघू शकता इथं मी थोडीशी शाबू पण बनवली होती. आणि आजच्या उपवासाच्या थाळीत काय काय होतं तुम्हाला दाखवते पुढे. तर त्यामध्ये मी लिंबू सरबत बनवलं होतं, थोडी केळाची चिप्स होते, दही होतं, शाबू होती, शाबू वडे होते, सोबतच पेरू पण होता. दुपारच्या वेळेत म्हटलं ओवी झोपली आहे तोपर्यंत हे मटार सोलून ठेवावे. मटार आता बाजारातून नाहीसे होतील म्हणून भरपूर प्रमाणात आणले होते, अगदी स्वस्त मिळाले होते, तीस रुपये किलोने मला मिळाले होते. तुमच्याकडे किती रुपयांनी किलो आहेत मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि म्हटलं स्टोअर करून ठेवता येईल म्हणून म्हटलं ओवी झोपली आहे तोपर्यंत हे निवडून ठेवावं, नाहीतर ओवी असली की ओवी काही कामं करू देत नाही. आणि ते पटपट सोलून घेतले आणि त्यानंतर कंटाळा आला होता म्हणून एक कप चहा घेतला. त्यानंतर बघू शकता इथं ओवीसुद्धा झोपेतून उठून आली होती आणि तिला झोपेतून उठल्यावर थोडंसं जवळ घेतलं की तिला खूप छान वाटतं म्हणून तिला असं थोडं पॅम्पर केलं. त्यानंतर संध्याकाळी ओवीला आमच्या खायची होती पाणीपुरी. ती त्याला भोलेपुरी म्हणते, का म्हणते मला माहीत नाही, पण ती भोलेपुरीच म्हणते. तिला खायची होती म्हणून गेलो, कारण घरी काही नव्हती. आणि त्यानंतर संध्याकाळी गेलो होतो आम्ही कळंबा तलावावर फिरण्यासाठी. खूप दिवस झाले कुठे फिरायला गेलोच नव्हतो, त्यामुळे म्हटलं चला थोडासा वेळ स्वतःसाठी काढूया.
आणि त्यानंतर आम्ही आम्हा तिघांनी थोडा स्वतःसाठी मी टाईम दिला आणि बघू शकताय सुंदर असा मनमोहक सनसेट पण पाहायला मिळाला आम्हाला. त्यानंतर घरी आल्यावर देवाला दिवाबत्ती केली, कारण तिन्हीसांज झाल्यावर देवाला दिवाबत्ती केल्यावर जे घरातले वाईब्स होतात त्यासारखं सुंदर असं काहीच नसतं. त्यानंतर एका बाजूला कुकर लावला आणि दुसऱ्या बाजूला घेतली कोबीची भाजी बनवायला. कोबीची भाजी अगदी सुंदर होती, तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा. सगळ्यात आधी मी जिरं मोहरी टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथं आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती टाकणार आहे. त्यानंतर त्यामध्ये मस्त असं कोबी भाजून घ्यायचा. कोबी थोडा भाजत आला की त्यानंतर त्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर ते पण सगळं मस्त असं परतवून घेतल्यानंतर दहा मिनटाने त्यात शिजवून म्हणजे न शिजवून घेतलेली आपल्याला डाळ घालायची आहे, जी मी थोडा वेळ भिजत घातली होती. आणि त्यानंतर लाल तिखट आणि गरम मसाला घालून घ्यायचा आहे आपल्याला. ते सुद्धा सगळं मस्त एकजीव करून त्यानंतर दहा मिनटं वाफ काढून थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे डाळ शिजण्यासाठी. आणि मस्त अशी आपली कोबीची भाजी तयार होते, एकदम टेस्टी होते. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, एकदम झटपट होते आणि खरंच खूप छान लागते. मला तर या पद्धतीने खूप आवडते. येलो पण आवडते कधी कधी, पण जास्त करून अशी रेडमध्येच मला आवडते. आणि बघू शकताय दिसायला पण एकदम अशी सुंदर दिसते भाजी बघा इथे. तर व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.